शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी सहाय्यक कृषी अधिकारी सोनाली आपल्याला एका डिजिटल शेती मित्राची ओळख करून देण्यासाठी आज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सगळे शेतकरी सध्या स्मार्टफोनचा मोठ्या प्रमाणात वापर करतात. या स्मार्टफोनमध्ये यूट्यूबवर, गुगलवर अनेक शेतीचे माहितीपर व्हिडिओ किंवा मग शेतीच्या समस्या शेतकरी शोधत असतात. पण याला कुठेतरी शास्त्रीय आधार असावा, AIची जोड असावी म्हणून महाराष्ट्र शासन कृषी विभाग व कृषी आयुक्तालय पुणे यांनी एका डिजिटल शेती मित्राला शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि हा डिजिटल शेती मित्र म्हणजे महाविस्तार AI. याचीच ओळख मी आज तुम्हाला करून देणार आहे. याचा वापर कसा करायचा, हे कसं काम करतं, त्याची कशी अंमलबजावणी करायची आणि आपले कशी मदत करणार आहे, हे सगळं आज आपण बघूयात. शेतकरी मित्रांनो, महाविस्तार AI app हे आपल्याला गुगल प्ले स्टोअरवर सहज उपलब्ध आहे. आपण तिथून ते इन्स्टॉल केल्यानंतर त्यामध्ये आपला मोबाईल नंबर त्यामध्ये प्रविष्ट करायचा आहे. आपलं नाव, गाव, आपण कोणत्या परिसरात राहतो हा सर्व पत्ता त्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल आणि तो प्रविष्ट केल्यानंतर हे ॲप सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होईल. हे ॲप आपण इन्स्टॉल केल्यानंतर त्यामध्ये नेमकं काय आहे, तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्या परिसरातील बाजारपेठांचे बाजारभाव, विविध शेतमालांच्या कीड रोगांचे सल्ले, तसेच प्रत्येक शेतमाल विक्रीसाठी उपलब्ध असणाऱ्या बाजारपेठा, शिवाय आपल्या परिसरात असणाऱ्या अवजार बँका, या सर्व गोष्टींच्या सुविधा तिथे उपलब्ध आहेच. शिवाय DBT, महा DBTच्या सर्व योजनांचे अर्ज करण्याची सुविधा सुद्धा आपल्याला त्यामध्ये उपलब्ध आहे. सोबतच तिथे आपल्याला उपलब्ध आहे ते म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी अर्ज करण्याची सुविधा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये एक चॅटबोट आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा चॅटबोट म्हणजेच आपला एक डिजिटल मित्र आहे, जो आपल्याला पडणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला तो देणार आहे. तर हा चॅटबोट कसं काम करतो हे पण आज आपण बघूयात, कारण तो कसा वापरायचा हे जर शिकलो तर आपल्या अनेक प्रश्नांचे उत्तर आपला स्मार्टफोन आपल्याला एका क्षणात देणार आहे. तर बघूयात हा चॅटबोट नेमकं कसं काम करतो. आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलेल्या ह्या ॲपमध्ये आपण बघू शकता, ॲप ओपन झाल्यानंतर ही विंडो येते आणि आतमध्ये अगदी हिरव्या रंगाचा हा आयकॉन आहे जो म्हणतोय मला प्रश्न विचारा. अगदी मजेशीर दिसतोय. यावर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता, मला प्रश्न विचारा म्हटल्यानंतर तिथे तुमचा प्रश्न विचारण्याची सुविधा उपलब्ध होते. तर इथे आपण याला एखादा प्रश्न विचारून बघूया. कांदा रोपवाटिका टाकण्यासाठी योग्य जागेची निवड कशी करावी?
तर याचे उत्तर देण्याची प्रोसेस आता इथे सुरू झालेली आहे. आपण बघू शकता की कशा पद्धतीने ते अगदी फास्ट आपल्याला उत्तर देत आहे. आपण हे उत्तर वाचून किंवा मग ऐकून दोन्ही पद्धतीने करू शकतो. तर हे जे उत्तर आहे हे कुठून उपलब्ध झालेलं आहे? तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांचं कृषी विज्ञान केंद्र आणि कृषी दर्शनी यातील दस्तावेजानुसार आपल्याला हे उत्तर उपलब्ध झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक उत्तर आपल्याला शास्त्रज्ञांच्या आधारे उपलब्ध होणार आहे. कुठल्याही विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी आपल्याला हे उत्तर दिलेलं आहे हे पण आपल्याला इथे समजणार आहे. त्यामुळे आपल्याला पडणाऱ्या प्रत्येक प्रश्नाला शास्त्रीय उत्तर आपल्याला या ॲपमध्ये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, किती सोप्या पद्धतीने आपल्याला AIच्या मदतीने शेतीमध्ये पडणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधणं आता या महाराष्ट्र AI मधून सोपं होणार आहे. तरी मी महाराष्ट्र शासन कृषी विभाग, कृषी आयुक्तालय पुणे यांच्या वतीने सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करेल की आपण सर्वांनी ह्या ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून त्याचा वापर करावा आणि आपल्या शेतीला आपल्या मोबाईलसारखं स्मार्ट करावं. धन्यवाद.